बीडमधील Santosh Deshmukh हत्या प्रकरण समोर आल्यानंतर रोज नवीन नवीन खुलासे समोर येत आहेत. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा पाय मात्र सातत्यानं खोलात जाताना दिसतोय. आता walmik karad आणि एका पोलीस अधिकाऱ्यामधील संवादाची एक ऑडिओ क्लिप समोर आली आहे. विशेष म्हणजे walmik karad ज्या पोलीस कस्टडीमध्ये होता त्याच पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यासोबत बोलल्याची ही कॉल रेकॉर्डिंग आता व्हायरल होते. अर्थात या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी मुंबई तक करत नाही, मात्र या कॉल रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय आहे ते आधी ऐका.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे ते.
अरे अण्णा, सनीबद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे बी.
हा.
अरे संदीप ते म्हणजे योगेशचं जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
होता. आता
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललो नाही.
एस पी साहेब
त्या आमदाराचं नाही दादा, तिथलं लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे, बंधू आमदारकडे गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
बरं बरं तर ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके अण्णा, डन.
ओके, जय ओम नमः.
आता तुम्ही ही कॉल रेकॉर्डिंग तर ऐकलीच आहे. या कॉल रेकॉर्डिंगमध्ये सनी आठवले नावाच्या एका मुलासाठी वाल्मिक हा त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्याला विनंती करताना दिसून येतोय. मात्र ही कॉल रेकॉर्डिंग ज्या पोलीस अधिकाऱ्याची आहे ते पोलीस अधिकारी म्हणजे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ. शीतलकुमार बल्लाळ यांना ज्यावेळेस या कॉल रेकॉर्डिंग विषयी विचारलं त्यावेळेस त्यांनी म्हटलं की ही कॉल रेकॉर्डिंग माझी नाहीये, कोणीतरी बनवाबनवी करून ही कॉल रेकॉर्डिंग बनवली आहे. दरम्यान या कॉल रेकॉर्डिंगची चर्चा बीडसह संपूर्ण राज्यभरात आता होताना दिसते. आपल्याला याबाबत काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बीडहून योगेश काशीद, मुंबई तकसाठी.